नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चाणक्य नीतीनुसार झोपण्यापूर्वी या पाच सवयी तुम्हाला यश आणि संपत्तीचे बनवतील मालक, धनलाभाचा होईल वर्षाव. चला तर मग पाहूया अशा कोणत्या पाच सवयी आहेत. आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या धोरणात यशाचे काही सूत्र दिले आहेत. जर एखाद्या व्यक्तीने दररोज झोपण्यापूर्वी या छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर तुम्हाला यश मिळवणे सोपे होऊ शकते. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या पाच सवयी आहेत. एक, प्रत्येकाला आयुष्यात यशस्वी व्हायचे असते आणि सर्वांना हे देखील माहीत आहे की जर यश मिळवायचे असेल तर कठोर परिश्रम टाळता येत नाहीत. पण कधीकधी फक्त कठोर परिश्रम केल्याने काहीही साध्य होत नाही. तुम्हाला स्वतः तुमच्या आजूबाजूला असे अनेक लोक भेटतील जे खूप मेहनत करतात, पण त्यांना यश मात्र साध्य होत नाही. खरं तर जर तुम्हाला आयुष्यात काही करायचे असेल तर योग्य नियोजन देखील आवश्यक आहे. आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या धोरणात यशाचे हे सूत्र सांगितले आहे. त्यांनी काही छोट्या सवयींबद्दल लिहिले आहे ज्या तुम्ही आजही जीवनात अंगीकारल्या तर यश आणि संपत्ती दोन्ही तुमच्याकडे येऊ शकतात. रात्री झोपण्यापूर्वी आचार्य यांनी दिलेल्या या सूचनाचे पालन करा आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल पहा. दोन, तुमचा दिवस कसा गेला याचा विचार करा. आचार्य चाणक्य त्यांच्या धोरणात सांगतात की जो व्यक्ती आपल्या कर्माचा हिशोब ठेवतो तो आयुष्यात कधीही अपयशी ठरू शकत नाही. म्हणून तुम्ही दिवसभरात काय केले पा केले याची दररोजची नोंद तुमच्याकडे असली पाहिजे. रात्री झोपायला जाताना तुमचा दिवस कसा गेला याचा विचार करण्यासाठी थोडा वेळ काढा. तुम्ही कोणत्या चुका केल्या, त्यातून तुम्ही काय शिकलात आणि दिवस चांगला करण्यासाठी तुम्ही काय करू शकला असता, अशा प्रकारे तुम्ही येणाऱ्या दिवसासाठी चांगले नियोजन करू शकाल. तीन, तुमचे ज्ञान वाढवा. झोपण्यापूर्वी पुस्तकाचा थोडा वेळ वाचन करा. अर्धा तास किंवा कमीत कमी वीस मिनिटे एखादे चांगले पुस्तक वाचा. तुमच्या ज्ञानात भर घालणारी गोष्ट म्हणजे पुस्तक. आचार्य चाणक्य सांगतात की ज्ञान ही सर्वात मोठी संपत्ती आहे. अशा परिस्थितीत जर तुम्हाला यशस्वी आणि श्रीमंत व्हायचे असेल तर तुमचे ज्ञान वाढवण्यावर लक्ष केंद्रित करा. चार, दुसऱ्या दिवसाची योजना करा. पुढचा दिवस चांगला आणि फलदायी बनण्यासाठी आधीच योग्य नियोजन करणे आवश्यक आहे. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी येणारा दिवस कसा घालवायचा आहे याची एक रूपरेषा मनात तयार करा. दिवसासाठी काही विशिष्ट अजेंडा निश्चित करा. विशेषतः सकाळी काय करावे आधीच निर्णय घ्या. अशा प्रकारे तुमचा पुढचा दिवस फलदायी जाईल आणि तुम्ही तुमचे ध्येय वेळेवर साध्य करू शकाल. पाच, तुमच्या ध्येयाचा विचार करा. ध्येयाचा विचार करणे म्हणजे आज ज्याला एजू ज्याला ज्याला व्हिज्युअलायझेशन म्हणतात, ते आचार्य चाणक्य यांनी अनेक वर्षापूर्वी त्यांच्या धोरणात स्पष्ट केले होते. आचार्य चाणक्य सांगतात की माणसाचे मन नेहमी त्याच्या ध्येयावर केंद्रित असले पाहिजे. ज्या ज्याच्या समोर स्पष्ट ध्येय असते तो भविष्यात कधीही भट भटकत नाही आणि त्याला नक्कीच यश मिळू शकते. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या ध्येयाबद्दल काही वेळ विचार करा. तुमचे ध्येय साध्य झाल्यावर तुम्हाला कसे वाटेल याचा विचार करा. या गोष्टी तुम्हाला अधिक मेहनत करण्यास प्रेरित करतील आणि तुमच्या मेंदूला यशासाठी पुन्हा प्रोग्रेस पुन्हा प्रोग्रेस करतील. सहा, तुमचा दिवस सकारात्मक विचाराने संपवा. रात्री झोपताना कधीही नकारात्मक विचार मनात येऊ देऊ नका. जेव्हा तुम्ही रात्री काहीतरी नकारात्मक विचार करता तेव्हा गोष्टी आणखी नकारात्मक होऊ लागतात. म्हणून दिवसाचा शेवट नेहमी आनंदी ठेवा. झोपण्यापूर्वी काहीतरी सकारात्मक विचार करा. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक चांगल्या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्याबद्दल कृतज्ञ राहा. अशा प्रकारे तुम्हाला चांगली झोप येईल आणि जीवनाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोनही सकारात्मक असेल. अशा प्रकारे आपण पाहिलं की झोपण्यापूर्वी या पाच सवयी तुम्हाला यश आणि संपत्तीचे मालक बनवतील. धनलाभाचा होईल वर्षाव. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.